मुंगशी येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यावर बसली संक्रांत. मुंगशी वा तालुका बार्शी येथील कांदा उत्पादक शेतकरी अनिल तुकाराम क्षीरसागर यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये कांदा लागवड केली होती. त्यास सुमारे त्यांना 35,000 रुपये इतका खर्च आला होता. त्यांनी त्यातील काही निवडक माल बेंगलोर येथील NR agency यांच्याकडे विक्रीस पाठवला असता त्यांच्याकडेच 936 रुपये फिरले. हे ऐकून अनिल क्षीरसागर हे हतबल झाले आहेत. त्यांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितले की माझ्यावर आत्महत्येची वेळ आली आहे, तरी मेहरबान सरकारने जागे होऊन आम्हा शेतकऱ्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी असे मत त्यांनी व्यक्त केले. यापुढे बळीराजा आर्थिक संकटातून कसा सावरणार हाच मोठा प्रश्न पडला आहे. जनता न्यूजसाठी काशीनाथ क्षीरसागर, मुंगशी.
अनिल तुकाराम क्षीरसागर, मुंगशी. 1 एकर कांदा केला होता. त्यातला मोठा मोठा बघून 17 ठेकी काढली आणि तेवढी पाठवली होती. तर त्याचे कांद्याचे पैसे 1156 रुपये झाले. 2100 रुपये खर्च आला. 936 रुपये माझ्याकडे फिरलं. मग आता मी काय करावं? तर तुम्ही लवकरात लवकर मला आत्महत्या करण्याशिवाय काय दुसरं पर्याय नाही.
पर्याय
मग तुम्ही काहीतरी
मदत
मदत करावी अशी माझी इच्छा आहे.
सरकार.